कसं आहे बब्या? कसा बब्या आहे? बबड्याच असतो का? अय्यो, फिरायला लागलं का रे बब्या? कसं बघतंय पोरग? फिरायला चाललंय की लय खुश होत आहे ना बबड्या? मिशा बघ तुझ्या, <laughs> मिशान केसन हे कसे. अरे अरे अरे, बघ हे पोरग. इकडे चल इकडे. गाडी कुठे रे बाबड्या आपली? गाडीकडे लगेच बघणार. लय हुशार पोरग आहे तसं. याहू. ते बघ गाडी. कसं आहे, फिरायला पाहिजे बाबड्याला, नुसतं फिरायला. छान छान फिरायला असलं म्हणजे बास, एक नंबर आहे ना बाब्या? अरे बाबड्या, कुठे आहे तुझी आई? कुठे? ए, तुझी आई कुठे?
बाबा काही द्यायला बाय.
<laughs>
कुठं आला तू फिरायला?
तुला बोलतोय लगेच.
कुठं आला बबी?
कुठं आला रे बाबड्या? खाली आला ना?
फिरायला आला होय.
फिरायला हा, म्हणतोय बघ.
कपडे बिपडे घालून आलाय. चल आपल्या गाडीवर बसा. गाडी कुठे आहे आपली?
गाडी कुठे रे बाबा आपली? बबी, गाडी कुठे आहे आपली? हा,
तुला काय माहिती हे आण ना गं पट्टा.
होय. काय रे
आहे की तिथं बेल्ट असा लावून.
गरीब.
लाड आहे ना भाग्य, लाड काय
होय बाब्या, कसं बघतंय बघ, गरीब असल्यासारखं. होतं किती गरीब आहे ते आम्हालाच माहिती आहे. नाही नाही नाही. कॅटॉक करायचं बाब्या. अरे बाबड्या, कसं बघतंय काय बाबा गरीब. ते बघ, ते बघ, लागलं उतरायला, लागला उतरायला बाबड्या. इकडे बघ, इकडे बघ, बघ, पुढं पुढं बघ, पुढं बघ बाब्या. ए देव, चल चल, हो इकडे इकडे. असं फिरायला आणलं की खुश राहतो बाबड्या. एक नंबर पोरगा. कॅटॉक करू बाबड्या. तिकडून नेऊ चालत आपण. हा, तिकडून नेऊ चालत का? मारायची ना बाब्या, मारायची ना. चल चल चल.
चल. नाटक करतो हा. म्याव काय म्याव म्याव काय म्याव Babdya. खाली काय रे? काय काय? चल उठ. बस का आता? बस का? बस का म्हणे. बस झाली, एक राऊंड बस झाला की आता. का अजून काय रे? अजून परत चल, अजून एकदा येऊ आपण. कसं हुशार आहे पोरगं. थांब, थांब. हळूहळू चाल. हळूहळू. चल चल पुढं Babdya. तिकडे चल, खाली खाली उतरू नको. चल. काय काय म्याव? चल पुढे. म्याव नाही काय नाही, चल. वारं सुटलंय मस्त. चल. तुझे नाटक माहितीत मला, कसं नाटकी तू एक नंबरचा. चल उठ. बस बस. माघारी लगेच फिरतोय तो बघ. नको माघारी नको. काय हो? हुशार असतो तू. चल, इथून चल, इथून इथूनच चल. चल, गाडीवर जायचं परत आपल्याला. गाडीवर जायचे म्हणे. हा चल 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 पुढं चल, तिथपर्यंत चल. कोण आहे रे? कोण आहे रे Babdya? Babdya नाही नाही नाही.